हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अशा न्यू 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 व्लॉगमध्ये. तर बघा, आता मस्त अशी संध्याकाळ झालेली आणि मग असं मस्त झोप वगैरे सगळं होते आणि मस्त अशी बाहेर घराच्या पडले, कारण की आपल्या मंदिराच्या इथं भाजीवाला थांबते. आता मी कुठं मार्केटला नाही जाते. दादा आहे ना, फ्रेश फ्रेश भाज्या आणतात. बघा किती मस्त मस्त भाज्या आणतात आणि घरातून डायरेक्ट शेतवाल्याकडून आणतात. तर अशा मस्त भाज्या आणतात ते. मग तिथूनच मी आता भाजी घेते, मार्केट वगैरे जायची काही गरज नाही. बघा, अशा मस्त मस्त शेवगा वगैरे कसल्या मस्त भाज्या होत्या. मग मी अशा मस्त मस्त भाज्या घेतल्या खूप साऱ्या आणि आता मला भाज्या मीच घेते आता, आहोंना काही गरज नाही सांगायची. तर हे बघा, मी मस्त असे शेवगा वगैरे मस्त फ्रेश फ्रेश भाज्या घेतल्या. सगळ्या भाज्या जेवढ्या होत्या त्यांच्याकडे तेवढ्या सगळ्या घेतल्या. आणि तिकडं माझा कॅमेरामॅन बंद करू का, बंद करू का, बंद करू का असं बोलत होता. मग त्यांना म्हटलं थोडेसे मिरच्या नाही का पांढरे पांढरे का दिसत आहे, तर ती म्हण मग ती पोरगी म्हटली माझी कॅमेरामॅन आहे. तर बघा, मी अशा मस्त भाज्या आणल्या, शेवग्याची शेंग इथं आणलेली आहे. बघा, कढीपत्ता फ्रीमध्ये आणलाय बरं का मी एवढा सारा. <laughs> त्यांना म्हटलं एवढी सारी भाजी घेतली तर कढीपत्ता, तर त्यांनी दिली मला. तर हे बघा, कोथिंबीर अर्धीच गट्टी घेतली, कारण की नाही का खराब होती, आता गरमी आहे तर, आणि आठ दिवस तरी जाते मला. मग हे बघा, अशा मस्त मस्त भाज्या घेतल्या, गवार, भेंडी, मिरची आणि मेन मेन घेतली बघा कैरी वगैरे सगळं घेतलं मला, काकडी. मग चला म्हटलं पहिलं काकडी खाऊया. आणि आमची बच्चा पार्टी काकडीची. बघा, माझं पुरा चिक किचन वटा भरलेला. आणि मग अशी मस्त धुवून घेतल्या दोन का काय म्हणतात कैऱ्या. हे बघा, आमची बच्चा पार्टी कैरी खायची म्हटली की इकडं चुलता कापून देते प आणि इथे बघा इकडं कसं खाणं चालू आहे. इथे बघा आमचे बच्चे लोक आहेत, बच्चा पार्टी दोन कमी आहेत ह्यात बरं का. तर आम्ही तिघं जावं आहे, आमच्या तिघा लेकरा दोघ तिघीला दोन दोन आहेत. आणि मग इकडं मस्त असं बघा मसाल्याचा डबा घेऊन कसं मस्त खायला लागलेत. मग मला पण काही कंट्रोल होईना, मी पण जाऊन बसले त्यांच्यात. आणि मी पोरं असले की मला खूप भारी वाटतं. आमच्या घरामध्ये असं भेदभाव नाही बरं का, तर सगळे एकत्र असतं आमच्या घरामध्ये, असं बिलकुल नाही. तर मला प्राऊड फील वाटतं आमच्या घरात सगळ्या गोष्टी, तर सगळं मिळून एकत्र असतं मस्त असं. मग त्यांच्यासोबत मी पण एन्जॉय केलं. मग त्यांना टी व्ही बघत बघत खायचं होतं, मग तिकडे बसून खात होतो. आणि मग लगेच पोरांची फरमाईश होती की दीदी भेळ बनव. तर मला काकी नाही बोलत, दीदीच बोलतात माझी पुतणे वगैरे. तर बघा मग त्यांची फरमाईश, तर अशी होममेड भेळ बनवली बघा पोरांसाठी. अशी मस्त कांदा घरातलाच मसाला टाकला, थोडंसं मीठ टाकलं, लाल तिखट टाकलं, कांदा, कोथिंबीर आणि फरसाण. तर असं मस्तपैकी त्यांच्यासाठी भेळ बनवली. तर पोरांसाठी काही पण आहे ना, पोरं आमचे मस्त असे मग खायला बसले. हे बघा, पहिला बाईक मीच खाल्ला बरं का.
मग असं मस्त मस्त मी बाई खाल्ला पहिलं, मला पण खूप आवडते नाही का. आणि मग असं मस्त मी बनवत होते, आहोंना म्हणत होते या खायला, मग ते पण बसले लगेच, बच्चा पार्टी आली सगळी. आणि हे बघू शकता, मग त्यांना खाऊ द्या म्हटलं. मग मी म्हटलं चला स्वयंपाकाला लागावं. तर मग मग आजचा बेत होता बघा गवारची भाजी आणि इकडं वरण करायचं होतं. दोन साईडला पोरांमध्ये बसले आणि उशीर झाला स्वयंपाकाला. मग दोन साईडला पटापटा पटापटा असं स्वयंपाक केला. एकीकडं डाळ एकीकडं भाजी परतायचं काम होतं. आणि मस्त अशी मी डाळ बनवणार होते. आमच्या इथं जास्त फिकीच डाळ खातात. इकडं राईस झालेला आणि इकडं मस्त मी आता बनवणार आहे डाळ. तर डाळीला देऊया तडका. असा मस्त मोठा मोठा लसूण ठेचून टाकलाय. मग डाळ वगैरे झाली की लगेच मग मी घेतल्या भाकरी करायला. खूप टाईम कमी होता आणि आहो ना ड्युटीला जायचं असतं म्हणून पटापटा अशा भाकरी पण करायला घेतल्या मी फास्ट फास्ट फास्ट. तर I am very fast lady. <laughs> तर असं माझं काम आहे फास्ट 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 फास्ट. बघा पाच दहा मिनिट मी किती अर्धा तासात पण नाही, वीस मिनटात सगळा स्वयंपाक केला. एक डाळ लावली, एकीकडे कुकर आणि लगेच दोन भाकरी करायला घेतल्या. मी एकच खाते, एक मधली पण राहते, अहो एक खातात, मग दोघांसाठी दोन भाकरी बनवल्या. असं फास्ट फास्ट बघा मी भाकरी खूप मोठ्या मोठ्या बनवते. मी भाकरीमध्ये खूप एक्सपर्ट आहे बरं का. मग अशा मस्त थापून मी अशा भाकरी करायला लागले. तर बघू शकता कॅमेराकडे बघत बघत माझं भाकरी थापायचं काम चालू होतं. आणि मग फायनली माझी भाकरी काही थापून होतच नाही होते. खूप मोठं मी पीठ घेतलं होतं आठ. मग आहो ना जाड भाकरी बिलकुल ना आवड, पातळ पातळ आवडतात. मग मी थापटत थापटत गेले आणि मस्त अशी पातळ सर भाकरी बनवते बरं का. मी मन लावून स्वयंपाक करते, तरी पण आहो म्हणतात चांगलंच नाही बनवत, तर काय करू तुम्हीच सांगा. तर सगळ्यांच्या घरी तेच आहे, तर रोज तेच बनवतील ते. आणि भाज्या पण हे नाही खायचं ते नाही खायचं करतात. मग मी अशा मस्त बघा तुम्हाला दाखवते, इकडं भाजी झाली होती आणि इकडं मस्त असं वरण पण आहे, तुम्हाला दाखवते रात्रीच्या डिनरमध्ये काय आहे. असं मस्त वरण, इकडं राईस आणि इकडं भाकरी एक शेकलेली, एक इकडं टाकलेली. तर बघा मी भाकरी पण कशा मस्त मस्त क्यूट क्यूट करते अशा मस्त, आणि फुगतात पण माझ्या भाकरी अशा मस्त मस्त. मी फक्त व्हिडिओज नाही, सगळ्या गोष्टीत एक्सपर्ट आहे. तर चला अशी मस्त मस्त भाकरी शेकली आणि तिकडं प्लेट लावले, कारण की खिडकीमधून हवा येते, गॅस बंद होतो आणि एवढी गरम होत होती. मग मी असं डोकं लावलं, <laughs> अशी मोठी प्लेट लावली म्हणजे हवा पण नाही लागणार. तर चला अशी मस्त भाकरी झाली. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.